दर्यापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अजित 155 या वाणाचे बियाणे उपलब्ध असून सुद्धा काही कृषी केंद्रामध्ये चढ्या दराने विकल्या जात असल्यामुळे कृषी विभागाने दर्यापूर तालुक्यातील 5 कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट थांबणार आहे. तालुक्यात सर्वाधिक मागणी असलेले अजित 155 कपाशी बियाणाचा तुटवडा असल्याने उपलब्ध झालेल्या बियाणामधून प्रत्येक शेतकऱ्याला 2 पाकिटे कृषी अधिकाऱ्याच्या उपस्थितीत वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र या 5 कृषी केंद्र संचालकांनी याचे पालन केले नाही. तसेच तपासणी करताना कपाशी बियाणाचा स्रोत नसणे, साठा पुस्तकातील साठा न जुळणे, दुकानात लावलेला भावफलक अद्ययावत नसणे यासह इतर त्रुटी आढळून आल्याने या 5 कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्यात आली. तालुक्यातील 5 कृषी केंद्रांवर केलेल्या कारवाईमुळे कृषी केंद्र संचालकात चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान हा सर्व भोंगळ कारभार उघडकीस आणण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेण्यात आला होता.
दर्यापूर तालुक्यात अजित 155चा जो तुटवडा होता त्या अनुषंगाने जिल्हास्तरावरून कृषी सेवा केंद्रांना अजित 155 काही प्रमाणात प्राप्त झाले होते. या बियाण्याचा वाटप करण्यासाठी जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आणि माननीय कृषी विकास अधिकारी यांचे आदेश 20/5/2024चे आदेश प्रत्येकी शेतकऱ्यास 2 पाकिटे आणि कृषी सहाय्यकासमक्ष विक्री करावी असे निर्देश होते. असे निर्देश असताना अमोल कृषी केंद्र नालवाडा, विदर्भ कृषी केंद्र दर्यापूर, धरतीधन कृषी सेवा केंद्र खल्लार, जिजाऊ कृषी केंद्र उमरी आणि कृषी आनंद कृषी केंद्र रामतीर्थ या कृषी सेवा केंद्रांनी या आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे आपण ही कारवाई प्रस्तावित केली आहे. आणि प्रस्तावित केल्यानुसार या कृषी केंद्राची माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी सुनावणी ठेवून तडकाफडकी हे अमोल कृषी सेवा केंद्राचा जो कॉटनचा परवाना आहे तो कायमस्वरूपी रद्द केला आणि उर्वरित 4 कृषी केंद्राचे परवाने हे 6-6 महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहेत.
तक्रार.
हां, तसंच ह्याआधी अजित 155साठी दर्यापूर तालुक्यात बियाणे उपलब्ध करून द्यावे असं समता पक्षाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे आपल्याकडे निवेदन प्राप्त झाले होते.
राष्ट्रीय समाज पक्ष.
त्या अनुषंगाने सुद्धा आपण ही कारवाई केलेली आहे.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.